नमस्कार शेतकरी बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण Grape Master app आणि यूट्यूबच्या माध्यमातून फक्त द्राक्षच नव्हे तर इतर भाजीपाला पिके, कांदा असेल, टोमॅटो असेल, या पिकांसाठी देखील सल्ला सेवा ही ॲपच्या माध्यमातून, यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तरी अद्यापही ज्या शेतकरी बंधूंनी ॲप डाउनलोड केलं असेल त्यांनी नक्की डाउनलोड करा आणि तुमच्या पिकाचे फोटो, तुमच्या शेतामधील प्रॉब्लेम आम्हाला नक्की पाठवा. आमची ॲग्रोनॉमिस्ट टीम तुमच्या सेवेसाठी हजर आहे आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे एक तासाच्या आत देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आधी कांद्याचं बियाणं टाकलं होतं, परंतु अनेक बियाणं जास्त पावसामुळे खराब झालेले आहेत आणि आता जे काही बियाणं आपण टाकतोय त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मूळ कुजवा रोग असेल किंवा सॉइल बॉर्न मातीतून येणारे फुजारियम किंवा इतर जीवाणूजन्य अँथ्रॅकनोज, करपा, विल्ट, पिळ्या रोग हे वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोग असतील. हे रोग देखील रोपावरती मोठ्या प्रमाणावरती दिसत आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये ओली जमीन राहिली आहेत आणि ओल्या आर्द्र वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बीजाणूंची, जीवाणूंची संख्या वाढत असते आणि ते कुठल्याही पिकावरती हमला करत असतात. तर खास करून कांद्याच्या रोपाची मर ही मोठ्या प्रमाणामध्ये उगवणीनंतर होत असते आणि ती होऊ नये यासाठी काही उपाययोजना मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शिलर हंड्रेड हे ॲमॅकसचं उत्पादन, याच्यामध्ये नॅनो सिल्वर आहे. हे खास सॉइल बॉर्न डिसीजसाठी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं आणि तुमच्याकडे पिळ्या रोग असेल, मर रोग असेल याच्यावरती अतिशय प्रभावीपणे काम करतं. तर शिलर हंड्रेड हे चारशे एम एल अधिक अल्गामिट्स पाचशे एम एल एकत्र घेऊन दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊन फवारणी केल्यास त्या ठिकाणी त्या रोपाची वाढ देखील सुदृढ होते, प्लस त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रोग येऊन आपल्या रोपाची मरझर होत नाही. आणि शिलर वापरताना ते अतिशय गच्चपणे जसं ट्रेंचिंग करतो त्या पद्धतीनं गच्च आपल्या रोपाला द्यायचंय, ते त्या रोपावरून खाली उगळून मुळापर्यंत गेलं पाहिजे, अशा पद्धतीनं त्याला गच्च स्प्रे दिला तर तुमचं ह्या रोगापासून नक्कीच नियंत्रण मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, थोडंसं रोप मोठं झालं, एक वीस ते पंचवीस दिवसात झाल्यानंतर तुम्ही त्यासाठी क्वालिकॅप सीयूचा वापर करू शकता. क्वालिकॅप सीयू चारशे एम एल दोनशे लिटर पाण्याला, त्याच्यामध्ये तुम्ही इमिडा शंभर एम एल घेऊ शकता, जेणेकरून थ्रिप्स असतील, तुडतुडे असतील किंवा इतर प्रकारचे सूक्ष्म कीड असतील त्याचा नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. त्यासाठी क्वालिकॅप सीयू आणि इमिडा शंभर एम एल याचा वापर तुम्ही नक्की करा. तसेच मित्रांनो, Grape Master ॲपतर्फे Grape Master ऑर्गॅनिक फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून आम्ही ओनियन मास्टर हे कांदा बियाणे जवळजवळ पाच वर्षापासून शेतकरी बंधूंच्या सेवेमध्ये आम्ही हजर केलेलं आहे. हा उन्हाळ कांद्याचं बी असून त्याचा रंग गुलाबी आहे आणि अतिशय माल मार्केटमध्ये तो अतिशय चढ्या रेटनं विकला जातो, कारण त्याचा रंग गुलाबी असल्यामुळे. त्याचबरोबर याच्यामध्ये टिकवण क्षमता अतिशय चांगली आहे. तुम्ही बघू शकता की चार साडेचार महिन्यानंतर देखील चाळ फोडल्यानंतर त्या ठिकाणी कांदा सडण्याचं प्रमाण अतिशय अतिशय कमी होतं किंवा नसल्याच्या बरोबर होतं. अतिशय चांगला कांदा आहे, टिकाऊ कांदा आहे. आणि त्याचबरोबर याची उगवण क्षमता तुम्ही बघू शकता, ह्या प्लॉटमध्ये उगवण क्षमता देखील अतिशय पंच्याण्णव टक्क्याच्या वरती आहे. तर मित्रांनो, खात्रीशीर बियाणासाठी बरेचसं बियाणं यावर्षी शॉर्टेज होतं आणि रेट नसल्यामुळं सुरुवातीला कांद्याला बियाला उठाव नव्हता, परंतु बरेच शेतकऱ्यांनी अर्ली कांदाचं रोपं टाकले, बियाणं टाकलं, परंतु जास्त पावसामुळे ते कांदा बियाणं खराब झाले आहेत. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंना रिपीट कांदा बियाणं टाकावं लागतंय आणि त्यासाठी तुमच्याकडे अजून काही कांदा बियाणं पाहिजे असेल तर तुम्ही आत्ताच Grape Master ॲपवरती आम्हाला ह्या नंबरवरती, Grape Master यूट्यूब चॅनलवरती, Grape Master फेसबुकवरती ह्या नंबरवरती आम्हाला संपर्क करा. तुम्हाला त्वरित कांदा बियाणं आम्ही पोच करू. अतिशय खात्रीशीर बियाणं आहे, तुम्ही बघू शकता, अनेक शेतकऱ्यांना तुम्ही विचारू शकता. तर हे कांदा बियाण्यासाठी देखील तुम्ही Grape Master ॲपला संपर्क साधू शकता. प्लस कांदा असेल किंवा इतर भाजीपाला पीक असेल त्याचं संपूर्ण व्यवस्थापन लागवडीपासून तर काढणीपर्यंत व्यवस्थापन आपण द्राक्षामध्ये तर देतच असतो, परंतु इतर भाजीपाला पिकं असेल, डाळिंब असेल, कांदा विशेष करून असेल, टोमॅटो असेल, त्या पिकांसाठी देखील Grape Master ॲपतर्फे आणि Grape Master यूट्यूबतर्फे आम्ही सेवा सुरू केलेली आहे. तर आजच तुम्ही Grape Master ॲप देखील डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.